नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीची कुठली कुठली सेवा करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं सांगणार आहे. दुर्गा सप्तशतीचं सांगताना मी तुम्हाला एक नक्की सांगेल की ज्यांनी संथा घेतली असेल तर त्यांनीच दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, जो की मूळ पाठ जो आहे तो संस्कृतमध्ये आहे. संथा घेतली असेल यांनी करा असं म्हणते मी, याचं कारण असं की हा जो मूळ ग्रंथ आहे तो महर्षी मार्कंडेय ऋषींनी लिहिले आहे, त्याच्यामुळे आणि शिवाय तो नुसता लिहून ठेवला नाही तर त्याच्यात त्यांनी तो किलीत केलेला आहे, म्हणजे थोडक्यात त्याला लॉक लावलेला आहे, म्हणजे त्याला बंधनं घातली आहेत. त्याच्यामुळे हे वाचताना जे संस्कृत शब्द आहेत ते जर थोडेसे जरी चुकले तर आपल्याला फळ मिळायच्या ऐवजी उलट आपल्याला त्याचा फटका बसू शकतो. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ हा ज्यांनी संथा घेतली आहे त्यांनीच करा. किंवा तुम्ही असंही करू शकता की गुरुजींना बोलवून रोज 9 दिवस त्यांच्याकडनं हा पाठ करून घेऊ शकता. त्याचबरोबर हा पाठ तुम्ही प्राकृतमध्ये आहे तोही करू शकता किंवा मराठीत आहे तोही करू शकता. पण कसं असतं, जर तुम्ही मूळ ग्रंथ म्हणजे संस्कृतमधनं केलं तर त्याचा 100% रिझल्ट्स मिळतो. जर तुम्ही प्राकृत वाचलं तर 30 ते 35% रिझल्ट्स तुम्हाला मिळतो. आणि जर तुम्ही मराठीत केलं तर साधारण 10-12% त्याचे रिझल्ट्स येतात तुम्हाला, अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे करू शकता. जर समजा हे याच्यापैकी काहीच जमत नसेल तर त्यांच्यासाठी सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. हे स्तोत्र सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता या 9 दिवसांमध्ये. आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचं महत्त्व असं आहे की खुद्द भगवान शंकरांनी माता पार्वतीला आशीर्वाद दिला आहे की जे कोणी रोज सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणतील तर त्यांना दुर्गा सप्तशती पाठा इतकंच त्यांना फळ मिळणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं काही जमलं नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र रोज एक वेळा नक्की म्हणा. त्याचबरोबर ह्या दिवसांमध्ये रोज तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करा. तसंच अष्टमीला कुंकुमार्चन करा. काही ठिकाणी सप्तमीला पण केलं जातं. जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करताल तर तेव्हा तुम्ही 16 वेळा श्रीसुक्त म्हणा किंवा महालक्ष्मीचा जो मंत्र आहे, गायत्री मंत्र म्हणतो आपण त्याला, की ओ महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा सुद्धा तुम्ही एक माळ म्हणजे 108 वेळा करून कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर ह्या 3 बोटांनी कुंकू घेऊन आपल्या देवीला कुंकूचा अभिषेक, कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. हे झालं कुंकुमार्चन, हे करू शकता. त्याचबरोबर अर्गला स्तोत्र आहे तेही तुम्ही म्हणू शकता. आपली जी कुलदैवत आहे तर त्या कुलदैवतेसाठी तुम्ही देवी महात्म्य मिळतं, म्हणजे तुळजापूरची देवी असू दे किंवा रेणुका माता असू दे किंवा तुमची कुठलीही जी कुलदैवत आहे त्याचं एक देवी महात्म्य मिळतं, तेही तुम्ही ह्या 9 दिवसांमध्ये वाचू शकता सेवा म्हणून.
रोज देवीला गोंधळ म्हणा, संध्याकाळी हा गोंधळ म्हणला तरी चालेल. तर तो गोंधळ जो आहे तो बऱ्याच ठिकाणी आजकाल म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही गोंधळ नुसता लावूसुद्धा यूट्यूबला लावूसुद्धा शकता. त्यामुळे तो गोंधळ एक म्हणा. त्याच्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती मात्र नक्की करा. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही देवीची सेवा करू शकता. जसं तुम्हाला जमेल तशी ही सेवा करा. त्याचबरोबर ह्या 9 दिवसात ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे ह्या नवार्णव मंत्राचा जप तुम्ही जास्तीत जास्त जसा जमेल तसा करू शकता. तर ह्या नवरात्रामध्ये आपण जी काही सेवा करणार आहोत तर त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्की मिळू दे. तुमची जी कुठली कुलदैवता असेल ते कुलदैवत तुमच्या सगळ्या ज्या चिंता आहेत त्या दूर करोत आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देवो, हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करते. चला तर मग परत भेटू अशाच एखाद्या विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.